मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल म्हणजे दहा फेब्रुवारी रोजी Raj ठाकरेंची देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या निवासस्थानी म्हणजे शिवतीर्थावर जाऊन भेट घेतलेली आहे. त्यानंतर अचानक एकंदरीत मीडियामध्ये चर्चा सुरू झाली आहे. एकदम मसालेदार चर्चा या लोकांनी सुरू केली आहे की येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत बीजेपी आणि एम एन एस पुन्हा एकदा सोबत येणार आहेत का, आणि देवेंद्र फडणवीस यांनी काही Raj ठाकरेंना ऑफर दिली आहे का, आणि इव्हन काही काही संकेतस्थळांनी एवढ्या पुढे जाऊन म्हटलं की Amit Thackeray यांना बीजेपी आपल्या कोट्यातून विधान परिषदेवर पाठवण्याची ऑफरसुद्धा Raj ठाकरेंना देण्यात आलेली आहे. आता यात किती खरं आणि खोटं हे त्यांनाच माहिती आणि कुठल्या सूत्रांद्वारे हे माहिती मिळाली आहे हे सुद्धा त्यांनाच अगदी योग्यपणे माहिती असेल. याच्यावर पूर्ण विश्वास ठेवणं हा पूर्णतः मूर्खपणा आहे. आणि यावर प्रतिक्रिया देताना रा देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा म्हटलं की ही बैठक केवळ एक मैत्रीपूर्ण बैठक होती आणि यात कोणताही राजकारणाचा संदर्भ आलेला नाही किंवा राजकारणावर चर्चा झालेली नाही आहे. पण मित्रांनो, कसं आहे की देवेंद्र फडणवीस यांना अत्यंत योग्यपणे माहिती होतं आणि अंदाजही त्यांना असेल की आपण Raj Thackeray यांची भेट घ्यायला जेव्हा जाणार तर कोणत्या प्रकारची चर्चा ही मीडिया करणार आहे. आणि एकंदरीत Raj Thackeray यांनी आपल्या सभेत जे भाषण दिलं आणि त्याच्यात ई व्ही एमच्या विरोधात जी वक्तव्य केली आणि बी जे पीच्या विरोधात सुद्धा जे काही त्यांनी म्हटलं, त्यानंतर देवेंद्र फडणवीस Raj Thackeray यांच्या भेटीला जातात याच्यावर शंका उपस्थित करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपल्याला प्रश्न विचारली पाहिजेत की खरंच बीजेपी पुन्हा एकदा येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेसोबत युती करण्यासाठी काही ऑफर, काही चर्चा करते का? कारण मित्रांनो, एम एन एस आणि बीजेपी सोबत येणं यासाठी देवेंद्र फडणवीस हे प्रयत्नशील आहेत यावर कोणतीही शंका करण्याची गरज नाही, कारण याचा बीजेपीला फायदाच होणार आहे. आणि मुख्यतः Raj Thackeray जर बीजेपी सोबत आले तर त्याचा बीजेपीला तीन प्रकारे फायदा होतो. सगळ्यात पहिलं तर ठाकरे ब्रँड मुंबई महानगरपालिकेत बीजेपीच्या बाजूला असणं हे बीजेपीसाठी आणि देवेंद्र फडणवीसांसाठी अत्यंत फायद्याचं आहे आणि खास करून उद्धव ठाकरेंच्या विरोधात हे वापरण्यासाठी तर अत्यंत फायद्याचं आहे. आणि पुढे Raj ठाकरेंसारखा नेता म्हणजे मुंबईत ज्याची इतकी पॉप्युलॅरिटी आहे आणि इतका जास्त इन्फ्लुएन्स जो व्यक्ती ठेवतो तो जर आपल्या बाजूला असला आणि त्याचा जास्तीत जास्त आपण फायदा उचलवू शकलो तर हे बीजेपीला अत्यंत फायद्याचं आहे. आणि त्यामुळं Raj Thackeray त्यांच्या बाजूला असणं किंवा ते बाजूला असावेत यासाठी प्रयत्न करणं हे कोणत्याही प्रकारे चुकीचं नाही आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात मोठा जो एक फॅक्टर आहे देवेंद्र फडणवीसांसाठी तो हा की एकनाथ शिंदेंसाठी एक पर्याय तयार करणं. कारण जी चुकी त्यांनी दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंच्या संदर्भात केलेली होती की उद्धव ठाकरेंच्यावर एक अतिविश्वास त्यांनी दर्शवलेला होता की उद्धव ठाकरे थोडे बहुत नाराज असतील पण ते कधीही आपल्याला सोडून जाणार नाहीत, अशा प्रकारचा अति विश्वास जो देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर दर्शवलेला होता तो शेवटी त्यांच्या अंगावर उलटलेला होता.
आणि तीच चुकी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या संदर्भात होऊ नये यासाठी Raj Thackeray यांच्या स्वरूपात एक पर्याय, एक ऑप्शन आपल्याकडे असावा, तो सदैव तयार करून ठेवावा, यासाठी देवेंद्र फडणवीस प्रयत्नशील आहेत. जे की हरियाणातसुद्धा बी जे पीने केलेलं होतं. जसं चौटाला फॅमिली यांची लेगसी आपल्या बाजूला असावी म्हणून जे जे पीचे अध्यक्ष म्हणजे जनता जननायक जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहेत दुष्यंत चौटाला हेही आपल्या बाजूला असावेत यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला होता. शेवटी ते असफल झाले ते वेगळी गोष्ट आहे, पण हाच एक प्रकारे टॅक्टिक्स ही Raj Thackeray आणि एकंदरीत मुंबईत सुद्धा बी जे पी तयार करते किंवा त्याला त्याला एक प्रकारे रचना देण्यासाठी देवेंद्र फडणवीस अशा प्रकारची राज ठाकरेंसोबत भेट घेत आहेत का, असे प्रश्न आपल्यासमोर येतात. आणि जर राज ठाकरेंनी जर असा निर्णय घेतला की मुंबई महानगरपालिकेत आपण बी जे पीसोबत जाऊया, तर हे बी जे पीसाठी विन विन सिच्युएशन आहे. कारण येणाऱ्या काळात जेव्हा विधानसभेची निवडणूक होईल, म्हणजे पुढची निवडणूक जेव्हा बी जे पी बहुमत घेण्यासाठी पुढे जाईल आणि स्वबळावर निवडणूक लढवण्याचा जेव्हा घोषणा करेल, तेव्हा राज ठाकरेंसारखा नेता आणि त्यांचा पक्ष मुंबईत आणि इतर थोड्या बहुत भागात ज्याचा इन्फ्लुएन्स आहे तो पक्ष आपल्यासोबत असणं हे बी जे पीसाठी गरजेचं आहे. जेव्हा एकनाथ शिंदे, अजित पवार आणि उद्धव ठाकरे, शरद पवार असे सगळेच लोक आपल्या विरोधात असतील तेव्हा राज ठाकरेंसारखा एक हिंदुत्ववादी कट्टर नेता आपल्या बाजूला असावा आणि एक ज्याच्यासोबत आपले मैत्रीपूर्ण संबंध राहिलेले आहेत तसा व्यक्ती आपल्या बाजूने असावा, यासाठी देवेंद्र फडणवीस पूर्णपणे प्रयत्न करतील, यात कोणतीही शंका ठेवण्याची आपल्याला गरज नाही आहे आणि ठेवलीही नाही पाहिजे. पण दुसऱ्या बाजूला प्रश्न हा आहे की बी जे पी सोबत जाणं हे Raj Thackeray यांच्यासाठी फायद्याचं आहे का? कारण याचं उत्तर माझ्या म्हणजे माझ्या अंदाजानुसार अत्यंतपणे पूर्णपणे नाही आहे. कारण Raj Thackeray जर बी जे पी सोबत युती करणार असतील आणि महानगरपालिकेची निवडणूक जर बी जे पी सोबत जाऊन लढणार असतील तर त्यांच्या पक्षासाठी हे अत्यंतपणे चुकीचं आहे आणि भविष्यात हे त्यांच्या पक्षाला खूप नुकसान पोहोचवणार आहे. कारण मित्रांनो, एम एन एस हा एक असा पक्ष आहे ज्याला ज्याच्याकडे काहीच नाही आहे, म्हणजे गमवायला काहीच नाही आहे आणि मिळवण्यासाठी खूप काही आहे. आणि अशा परिस्थितीत जर युती करून आपलेच हातपाय बांधून घेतले तर याचा नुकसान त्यांच्या पक्षाला खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आणि हिंदुत्ववादी किंवा एक मराठी वोटर जो आहे, जो मुंबईत त्यांच्याकडे आहे, त्याच्या अंतर्गत एक मोठा स्पेस आज एम एन एस आणि मनसे जी आहे ती ग्रॅब करू शकते. कारण बाळासाहेबांच्या काळात ज्या प्रकारे शिवसेना एक म्हणजे जमिनीवर दिसायची, शिवसैनिक जे जमिनीवर लोकांचे कार्य करताना दिसायचे आणि कोणताही मुद्दा झाला की शिवसैनिक लगेच जमिनीवर उतरायचे, हे आता होत नाही. कारण एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि बी जे पी सुद्धा ही सरकारमध्ये आणि बी जे पी तर इव्हन केंद्रात सुद्धा आहे, त्यामुळे त्यांना कोणताही मुद्दा झाला तर जमिनीवर थेटपणे उतरता येत नाही, कारण सरकार त्यांची आहे, मग सरकार विरुद्ध कसं उतरणार? मग अशा संदर्भात जेव्हा लोकांची समस्या लगेच सॉल्व्ह होत नाही तेव्हा Raj Thackeray यांचा पक्ष जेव्हा जमिनीवर उतरतो आणि त्यांना उतरायला सहजपणे जमतं, त्यांच्यावर त्यांच्याकडे गमवायला काही नाही आहे ना, त्यामुळे जनतेची समस्या असली की Raj Thackeray यांचा पक्ष आणि इव्हन Raj Thackeray सुद्धा जमिनीवर उतरू शकतात आणि याचाच त्यांचा पक्षाला अत्यंत फायदा पोहोचतो आणि भविष्यात सुद्धा पोहोचणार आहे. आणि अशा संदर्भात जर बीजेपी सोबत त्यांनी युती केली तर ते एक प्रकारे आपले हातपाय बांधून आपल्याला एका कोपऱ्यात ठेवल्यासारखं होईल. म्हणजे शिवसेनेचं आणि उद्धव ठाकरेंचे जे झालं होतं तेच मनसेसोबत होईल आणि ते होऊ नये असं मला स्पष्टपणे वाटतं. आणि Raj Thackeray यांच्या नेतृत्वात एक चांगला पक्ष उदयाला येऊ शकतो, एक हिंदुत्ववादी पक्ष जो मराठी लोकांसाठी काम करणारा पक्ष, असा पक्ष मुंबईत अत्यंत त्या पक्षाची गरज आहे आणि एक चांगला स्पेस आहे ज्याचा फायदा Raj Thackeray येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आणि इव्हन पुढच्या भविष्यात सुद्धा उचलू शकतात. जो गॅप बाळासाहेब ठाकरेंसाठी होता ना, जेव्हा बीजेपी महाराष्ट्रात नव्हती आणि काँग्रेस हिंदूंच्या विरुद्ध काम करायची, तो जो स्पेस होता जो बाळासाहेब ठाकरेंनी योग्य वेळेत उचलला होता, तोच स्पेस आज नॅरो गॅप जरी असला, कमी असला तरी राज ठाकरेंसाठी आहे आणि त्याचा फायदा न उचलता जर त्यांनी युती केली तर हे खरंच त्यांच्या पक्षासाठी नुकसानदायक असेल. आणि मला वाटत नाही Raj Thackeray असा निर्णय घेतील, कारण जर युती करायची असती तर सभेत त्यांनी इतक्या टोकाची भूमिका दर्शवली नसती, नाही अशा भाषणात काही वक्तव्य केली असती. त्यांनी वक्तव्य केली आहेत कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला स्वबळावरच निवडणूक लढवायची आहे आणि तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि तो निर्णय बदलताना मला Raj Thackeray दिसत नाहीत. असंच मित्रांनो, तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं, बीजेपी आणि एम एन एसनं पुढच्या मुंबईच्या महानगर महानगरपालिकेच्या निवडणूक युती केली पाहिजे की नाही, याबद्दल ती तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.